नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. नवोदय विद्यालय इयत्ता सहावीचा फॉर्म भरल्यानंतर काही कारणाने आपली प्रिंट काढायची राहून गेली किंवा रजिस्ट्रेशन नंबर आपल्याकडून हरवला गेला तर आपण हा रजिस्ट्रेशन नंबर सहजपणे आपल्या नवोदय विद्यालयाच्या वेबसाईटवरून प्राप्त करू शकतो. तो कसा करायचा याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे नवोदया विद्यालय आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी cbseitms.rcil.gov.in ही जी पहिली लिंक दिसते, JNVST class 6, त्या लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर असं पेज ओपन होईल. यामध्ये आपण पाहू शकता जो पहिली लिंक आहे ती आपल्याला फॉर्म भरण्यासाठी आहे. त्यानंतर दुसऱ्या लिंकवरून आपण फॉर्मची जी प्रिंट आहे ती काढून घेऊ शकतो. आणि तिसरी जी लिंक आहे click here to find your registration number, त्याला क्लिक करायचं आहे. आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर शोधायचा आहे. या ठिकाणी आपण आपल्यासमोर पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला इथे चार बॉक्समध्ये माहिती भरायची आहे. पहिल्यांदा ज्या पद्धतीने फॉर्म भरताना आपण विद्यार्थ्याचं नाव भरलं असेल ते अचूक स्पेलिंग पहिल्या कॅन्डिडेट नेममध्ये आपल्याला भरायचं आहे. त्यानंतर त्याच्याखाली त्या विद्यार्थ्याच्या वडिलांचं नाव, जर आपण फक्त नाव लिहिलं असेल तर नाव टाईप करा, पूर्ण नाव टाईप केलं असेल फॉर्ममध्ये तर पूर्ण नाव टाईप करा. त्यानंतर तिसऱ्या बॉक्समध्ये मदर नेम टाईप करा आणि चौथ्या बॉक्समध्ये त्या विद्यार्थ्याची जन्मतारीख सिलेक्ट करायची आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला जो वरचा जो कॅप्चा कोड दिसतोय तो कॅप्चा कोड अचूकपणे भरायचा आहे आणि त्यानंतर सर्च रजिस्ट्रेशन नंबरवरती क्लिक करायचं आहे. मी सर्च रजिस्ट्रेशन नंबर केल्यानंतर जर आपण अचूक माहिती भरली असेल तर या ठिकाणी आपल्याला त्या विद्यार्थ्याचं नाव आणि त्याचा रजिस्ट्रेशन नंबर दिसून येईल. अशा प्रकारे आपण कोणत्याही विद्यार्थ्याचा रजिस्ट्रेशन नंबर काढू शकतो. जरी आपण फॉर्म स्वतः भरला नसेल, बाहेरून भरला असेल आणि आपल्याकडून रजिस्ट्रेशन नंबर हरवला असेल तरीसुद्धा आपण आपल्या मोबाईलमध्ये हा रजिस्ट्रेशन नंबर मिळवू शकतो. या रजिस्ट्रेशन नंबरच्या सहाय्याने आपण विद्यार्थ्याच्या हॉल तिकीट आहे त्याचीसुद्धा प्रिंट आपण काढण्यासाठी याचा आवश्यकता असते आणि म्हणून हा रजिस्ट्रेशन नंबर आपल्याकडे असणे आवश्यक आहे. धन्यवाद.